नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या घडामोडी तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी मैत्री दिनाच्या दिवशी मॅरेथॉनला सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि डोंबिलीचे आमदार रवींद्र चौहान उपस्थित असल्याने शिवसेनेचे युवा सेना सचिव दीपेश मात्रे यांनी खड्ड्यांकडे का लक्ष देत नाही मॅरेथॉन करावेत पण खेळाडूंसाठी रस्ते तर नीट असावेत आपण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहात पण आपल्या मतदार संघातील कर खड्ड्यांकडे लावा आम्ही मीटिंगला राहू असा आहे पण आज एक फ्रेंडशिप डे च्या निमित्ताने एक फ्रेंडशिप रन म्हणून मॅरेथॉन होती परंतु अनेक तिथले जे स्पर्धक होते त्यांची तक्रार होती की रस्त्यावर पडलेले खड्डे यांचा मोठ्या प्रमाणात स्पर्धकांना त्रास झालाय तर आपण खड्ड्यातनं मॅरेथॉन करायला पाहिजे इव्हेंट्स करायला पाहिजे की शहरात पडलेल्या खड्ड्यांकडे पण कोणी लक्ष देणार आहे आता गेल्या आठवडाभरपासून आम्ही आयुक्तांच्या मागे लागून मास्तिक टेक्नॉलॉजीनी काही ठिकाणी खड्डे भरायचा प्रयत्न करतो आहे परंतु या शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण या महाराष्ट्राचे मंत्री असताना देखील या शहरामध्ये जर खड्ड्यांचं सा साम्राज्य पसरलेलं असेल तर ही दुर्दैवी घटना आहे मी त्यांना विशेषतः विनंती करेन की त्यांनी या डोंबिलीच्या खड्ड्यांकडे त्वरित लक्ष द्यावं यासाठी एक तातडीची बैठक महापालिकेमध्ये बोलावी त्या बैठकीसाठी आम्ही देखील उपस्थित राहू जर शहराच्या विकासासाठी काम होणार असेल तर आम्ही यामध्ये सहभाग येऊ परंतु या खड्ड्यांकडे जे हो। खड्डे पडलेले आहेत शहरामध्ये त्याच्याकडे त्यांनी तातडीने लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करेन माझी भूमिका त्यांच्या विरोधात नाही परंतु शहराच्या दृष्टीने जी विकासकामं जर रखडत असतील जर विकासकामं होत नसेल तर आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं आहे जे आपण सत्तेत असलो तरी ज्या गोष्टी शहरासाठी गरजेच्या त्याच्यासाठी विरोध आपण केलाच पाहिजे तर ह्या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद